जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, मला आज हा व्हिडिओ यासाठी करायचा होता. मी आता घरी निघाले. माझं घर इथंच आहे, ब्रिजच्या जवळच आहे. त्याच्यामुळे आम्हाला कसं आहे ना, इथून यावं जावं लागतंच. पण जे लांब राहताय तुम्ही किंवा बाहेरून जे येणारे लोक आहेत किंवा ज्यांना karad पास करावं लागतं कुठं जाण्यासाठी, तर शक्यतो ना बाहेरचा रस्ता, म्हणजे कुठं जर तुम्हाला बाहेरून कुठून जाता येत असेल तर ते फक्त तुम्ही ना त्या गोष्टीचा फक्त एक काय म्हणतात विचार करा. कराडला येणं आत्ता तरी सध्या का टाळा, कारण एवढं तिथं ट्रॅफिक आणि त्या ट्रॅफिकमध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढं वाढलं आहे बरं का. आणि मुळात काय आहे ना, तुम्हाला त्रास खूप होणार आहे. इथं आलात ना की त्या ट्रॅफिकमध्ये एवढा वेळ तिथं थांबावं लागतं आणि कुठूनही कशाही गाड्या येत असतात, कशाही कुठं लोकांना थोडा जरी, कारण बराच वेळ ते वेटिंगला थांबलेले असतात, त्यांना जरा कुठं रस्ता दिसला की ते तिथं ते गाडी तिथून काढायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे काय होतं आहे ना, इतका त्रास होतो आहे. आता आम्हाला काय आहे, आम्हाला पर्याय नाही आहे. आम्हाला ह्या हे पाच वर्ष झालं आम्ही हे सहन करतो आहे, कारण आम्हाला पर्यायच नाही आहे. पण ज्यांना तुमच्याकडे पर्याय आहेत, ज्यांना बाहेरून जाता येतं आहे, तर तुम्ही ना प्लीज ब्रिजचं काम होईपर्यंत ना थोडंसं बाहेरचाच रस्ता वापरा. karad सोडून कुठून जाता येत असेल तर बघा. आणि ज्यांना अगदीच पर्याय नाही आहे, अगदीच यावंच लागते, त्यांना आता काही पर्याय नाही आहे, यावंच लागेल. पण बघा, ह्याचा विचार करा. शक्यतो थोडंसं लांब पडलं ना, मी खरं सांगू, एक वेळ ते ना डिझेल पेट्रोल जळालेलं परवडलं, पण ही रिस्क घेणं ना अजिबात नाही परवडणार. एवढं थांबावं लागतं, एवढा त्रास होतो, शिवाय ते सतत ते इकडून तिकडून गाड्या, शिवाय ते ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाईट आहे हे. आणि थोडे दिवस हे ब्रिजचं काम होईपर्यंत तुम्ही थोडंसं हा हे इथून येणं टाळा, हे मला फक्त सांगायचं होतं. मी आता घरीच निघाले ना, आम्हाला हे काय रोजचं झालं आहे बघा, हे रोजचं मरण आहे आमचं. पण ठीक आहे, हे आमच्या चांगल्यासाठी आहे, आपल्या सर्वांच्या चांगल्यासाठी आहे, आपल्या सर्वांची सुखसोयी होण्यासाठी हे ब्रिजचं काम सुरू आहे. पण थोडंसं ह्या गोष्टींचा एक तुम्ही विचार करावा म्हणून मी हा जस्ट एक हायलायटेड व्हिडिओ बनवला. धन्यवाद.